डॉक्टर हे देवाचं दुसरं रूप असतं असं म्हणतात. प्रयत्नांची पराकाष्ठा करून आजारी जखमी रुग्णाला वाचवणारे, जीवदान देणारे हे डॉक्टर पेशंटसाठी देवासमानच असतात. पण कधी याच डॉक्टरमुळे रुग्णाचा जीव धोक्यात आला तर, त्यांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णाला यातना सहन कराव्या लागला तर? असाच एक धक्कादायक प्रकार भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील सुभाषचंद्र बोस उपजिल्हा रुग्णालयात घडलाय. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं काय घडलं तर भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील तामसवाडी येथे राहणाऱ्या पांडे नावाच्या व्यक्तीची पत्नी ही पहिल्या प्रसूतीसाठी तुमसर येथील उपजिल्हा रुग्णालयात चोवीस एप्रिल रोजी दाखल झाली. पंचवीस एप्रिल रोजी त्यांची ती नॉर्मल प्रसूती झाली. डिलिव्हरी दरम्यान रक्तस्राव होऊ नये म्हणून कापड लावण्यात येतं, मात्र ते कापड बारा ते चोवीस तासाच्या आत काढावं लागतं. मात्र पांडे यांच्या पत्नीच्या प्रसूतीवेळी लावण्यात आलेलं कापड काढण्यातच आलं नाही. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हे कापड काढलं गेलं नाही आणि ते तसंच गर्भपिशवीत राहिलं. संबंधित महिलेला सत्तावीस एप्रिल रोजी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आणि ती घरी गेली. मात्र घरी गेल्यावर तीन ते चार दिवसांनी तिला असह्य वेदना व्हायला लागल्या, तसेच घाण वास येऊ लागला. त्यामुळे पांडे यांची पत्नी घाबरली व तिनं पतीला सगळा प्रकार सांगितला. त्यांनी तात्काळ खासगी रुग्णालय गाठलं. त्यावेळी खासगी रुग्णालयातील डॉक्टरांनी तिची तपासणी केली असता तिच्या गर्भाशयात कापड असल्याचं त्यांना आढळलं. नंतर डॉक्टरांनी वेळीच उपचार करून ते कापड काढलं आणि सुदैवाने तिचा जीव वाचला. मात्र तोपर्यंत तिला असह्य वेदना आणि मनस्ताप सहन करावा लागला. इन्फेक्शन पूर्ण शरीरात पसरण्याआधीच ते कापड आम्ही खासगी रुग्णालयात डॉक्टरांमार्फत काढून टाकल्याने जीवाचा धोका टळला. मात्र तुमसर येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या अशा निष्काळजीपणामुळे त्रास सहन करावा लागला. याप्रमाणे आणखीही अनेक लोकांना कोणता ना कोणता त्रास सहन करावा लागला असेल, काहींना जीवही गमवावा लागतो. या प्रकरणी चौकशी करून दोषी डॉक्टरांवर कारवाई करावी, आम्हाला झालेला आर्थिक भुर्दंड द्यावा अशी मागणी पीडित महिलेच्या पतीने केली आहे.